नमस्कार, Poorva's Kitchenमध्ये आज आपण मसाला डोश्याची भाजी बनवणार आहोत. अगदी हॉटेलसारखी ही चवीला लागते. ही भाजी अगदी झटपट तयार होते, अगदी सोपी आहे बनवायला आणि विशेष म्हणजे ही भाजी आपण कांदा लसणाशिवाय तयार करणार आहोत, तरीसुद्धा या भाजीच्या चवीमध्ये काहीही फरक पडत नाही. तर आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तीन चार बटाटे घेतलेले आहेत, मध्यम आकाराचे आहेत बटाटे. एक टोमॅटो घेतलेला आहे. डोशाची ही भाजी बनवताना कांदा वापरला जातो, पण कांद्याऐवजी मी इथे कोबीची दोन पानं वापरलेली आहेत. चार बटाटे घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतलेला आहे. हे सर्व स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला उकडवून घ्यायचं आहे, तर त्यासाठी हे चारही बटाटे, टोमॅटो आणि कोबीचं पान हे सर्व मी कुकरमध्ये घातलेलं आहे. आता आपण यात भरपूर पाणी घालूया. ही भाजी आपल्याला अगदी मऊ शिजवायची आहे, घोटून घ्यायची आहे, त्यामुळे पाणी भरपूर वापरायचं आणि तीन ते चार शिट्या काढून आपण हे अगदी मऊ शिजवून घेऊया. आता मी कुकरच्या तीन ते चार शिट्या होऊ दिल्या, कुकर पूर्ण थंड होऊ दिला आणि मगच कुकर उघडून घेतला. आता आपण कुकर उघडून पाहू. आता हे तुम्ही पाहू शकता की बटाटे छान शिजलेले आहेत, त्यासोबत कोबी आणि टोमॅटोसुद्धा अगदी छान शिजलेले आहेत. बटाटे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. कोबी आणि टोमॅटोसुद्धा आपण काढून घेऊ. हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे. भाजी बनवताना आपण या पाण्याचा वापर करणार आहोत. सर्व भाज्या मी प्लेटमध्ये काढून घेतल्या. आता हे पाणी आपण एका वाडग्यामध्ये काढून घेऊ. टोमॅटो आणि बटाटे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत, तर त्यासाठी आपल्याला हे पूर्ण थंड करून घ्यायचे आहे. बटाटे मध्यभागी खूप गरम आहे म्हणून मी मध्यभागी हे बटाटे फोडून घेते, म्हणजे हे लवकर गार होतील आणि लवकर सोलता येतील. बटाटे गार झाल्यावर मी याची सालं सोलून घेतली. टोमॅटोसुद्धा मी चिरून घेतला. बटाट्याच्या मी इथे फोडी करून घेतलेल्या नाहीत, कारण मी बटाटे हाताने चुरूनच घालणार आहे. टोमॅटोप्रमाणेच कोबीच्या पानाचे सुद्धा तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करू. गॅस पेटवला आहे, कढई ठेवली आहे. कढईमध्ये साधारण एक पळीभर तेल घालायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा मेथी घालून मेथी व्यवस्थित तळू द्यायची.
त्यानंतर एक चमचा उडदाची डाळ घातलेली आहे आणि अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला अगदी व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. एक चमचा बारीक चिरलेलं आलं आणि बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातले. अर्ध्या सेकंदासाठी आलं आणि मिरची आपण तळून घेऊ. आता दोन चिमूट हिंग घालणार आहोत. हिंग अतिशय आवश्यक आहे, हिंगाने खूप छान फ्लेवर येतो. अर्धा चमचा हळद घातली. सात ते आठ कढीपत्त्याची पानं घातली. हे थोडंसं आपण मिक्स करून घेऊ. उकडवून चिरलेला टोमॅटो आणि कोबी घालायचा. कोबी आणि टोमॅटो छान एकजीव होईपर्यंत फोडणीत परतून घ्यायचा. या भाजीमध्ये मी कांदा वापरलेला नाही, पण तुम्हाला जर कांदा वापरायचा असेल, दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून फोडणीमध्ये परतवून घ्यायचे. कांदे उकडवून घ्यायची गरज नाही, कच्चेच वापरायचे. टोमॅटो तुम्ही स्किप केला तरीही चालेल. आता आपण भाज्या उकडवलेलं पाणी घालूया आणि या पाण्याला चांगली उकळी येईपर्यंत वाट पाहूया. दोन ते तीन मिनिटातच पाण्याला चांगली उकळी येईल. आता आपण यात चवीनुसार लाल तिखट घालून पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊ. एक ते दोन मिनिटासाठी आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ. आता यात उकडवून घेतलेले बटाटे आपल्याला घालायचे आहेत. ते मी हातानेच चुरून घालत आहे. बटाटे आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहेत, तरच ही भाजी छान मिळून येते. तर आता मी सर्व बटाटे चुरून घातलेले आहेत. आता हे आपण भाजीमध्ये अगदी छान मिक्स करून घेऊ. ही भाजी जितकी एकजीव केली जाईल तितकी स्वादिष्ट लागते. बटाट्यांसोबत कोबी आणि टोमॅटो घातल्यामुळे या भाजीची चव अतिशय सुंदर लागते. तर अशा प्रकारे मसाला डोशाची भाजी तयार आहे. मी गॅस बंद केलेला आहे. थोडीशी कोथिंबीर पेरली आणि भाजी पुन्हा एकदा मिक्स करून घेतली. ही भाजी डोशासोबत तर अप्रतिम लागतेच, शिवाय रोजच्या उकडलेल्या बटाट्याच्या भाजीलासुद्धा हा अगदी चविष्ट पर्याय आहे. ही भाजी तुम्ही एकदा या पद्धतीने करून पाहाल तर वारंवार अशाच पद्धतीने कराल. ही डोशाची भाजी आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.